नमस्कार. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी या स्पर्धेत मी सुमेधा चंद्रकांत जोशी भाग घेतला आहे. ह्यात आपण पावसाळ्यात कुठल्याही प्रकारची लागवड न करता अशा आजूबाजूला आपल्या परिसरात रानभाज्या येत असतात. त्यातल्याच एका रानभाजीची म्हणजे मायाळूची आपण ओळख करून घेणार आहोत. मायाळूचा वेल आहे. ह्याची पानं ही अशी मांसल आहे आणि थोडीशी जाडसर आणि अशी अंडाकृतीसारखी असतात. हिचे काड्या ज्या आहेत ह्या अशा आमसुली रंगासारख्या आहेत आणि ह्याला जी फळं येतात ती आत्ता नाही आहेत, पण ती काळसर रंगाची असतात. फुलं असतात ती पांढरी किंवा गुलाबीसर अशी असतात आणि ही निवडायला एकदम सोपी असते. आपण एक एक पान असं लांब लांब असल्याने सहज निवडून घेऊ शकतो. आता अशा प्रकारे ही भाजी आपण तोडून घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ धुवून घेऊया. पावसाळ्यात येणाऱ्या ह्या रानभाज्या म्हणजे आपल्याला अगदी सहजही मिळतात आणि हे जणू आपल्याला निसर्गाने दिलेलं वरदानच आहे. ही भाजी बहुवर्षी आहे आणि हिचे फायदे भरपूर आहेत. औषधी गुणधर्माची आहे, पौष्टिक आहे. ही आता आपण हिचं सगळं घाण पाणी आहे ते काढून टाकूया. स्वच्छ एक दोन पाण्याने आपण हिला धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे ही भाजी आपली धुवून झालेली आहे. आता आपण ती चिरून घेऊया. आता आपली चिरून पूर्ण झालेली आहे. आपण इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यात तेल घातलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी लसूण, कांदा, कोथिंबीर, दाण्याचं कूट, मीठ, मोहरी, हिंग, हळद, तिखट, थोडासा मसाला ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. याची आपण पूर्वतयारी केलेली आहे. आता आपण प्रथम मोहरी घालूया.
मोहरी तडतडली किंवा आपण त्यात लसूण, कांदा वगैरे हे घालणार आहोत. ह्या भाजीपासून आपल्याला iron, calcium, vitamin A, C आणि के हे मिळतात, पोटॅशियम मिळतं. ही भाजी रक्तवाढीला खूप चांगली आहे आणि विरेचक म्हणूनही ही काम करते. हिचा विरेचनासाठी हिचा पानांचा रस प्यायला देतात. ही रक्त शुद्ध करते, हिमोग्लोबिन वाढतं हिच्यामुळे. आपली मोहरी तडतडली आहे, आपण आता ह्यात लसूण घालूया. इथे कढईचा वापर मी मुद्दाम याची लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाची कढई ही पण हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करते. आपल्याला आयर्न, झिंक वगैरे यापासून मिळतं. मायाळूची भाजी भूकवर्धक म्हणून पण आहे. तिचे बरेच सारे फायदे आहेत. मूळव्याधीवर ही भाजी खूप चांगली आहे. संधिवाताला पण हिचा चांगला उपयोग होतो आणि इझिली उपलब्ध होते ती. पावसाळ्यात तर सर्वत्र या भाज्या दिसतात आणि अगदी कुंडीत सुद्धा येते, गार्डनमध्ये कुंडी आपण त्यामुळे ती टेरेसवर वगैरे सुद्धा लावू शकतो. आता मी यात हिंग घालते, हिंग, हळद, लसूण आपला आता ब्राऊन होत आलेला आहे. आपण यात कांदा घालूया. पर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यात आपण आता ही मायाळूची चिरलेली भाजी घालूया. ही भाजी अशी थोडीशी चिरलेली आपल्याला चिवट वाटते, हाताला थोडीशी चिकट लागते. ही कांद्याबरोबर मिक्स करून आपण त्यात मसाले ॲड करणार आहोत. ह्यात आपल्याला थोडंसं कूट घालायचं आहे.
तसेच आपण तिखट हे आपण आपल्या आवडीप्रमाणे, कारण कोणी जास्त तिखट खाणार असतं तर कोणाला ते कमी लागतं, आपल्या आवडीनुसार घालावं. आणि थोडासा चवीला मसाला, गरम मसाला घातला आहे मी आणि थोडंसं मीठ चवीनुसार. हे मी सेंद्रिय मीठ वापरते, कारण सेंद्रिय मीठ हे आरोग्याच्या दृष्टीने फार चांगलं असतं साध्या मिठापेक्षा. तर नेहमी आपण ते वापरणं जास्त उपयुक्त आहे आपल्या शरीराच्या दृष्टीने. या भाजीला आपण अशी झाकण ठेवून चांगली वाफ आणली आहे, शिजू दिली आहे तिला. हिला पाणी छान सुटतं, आपल्याला हिला पाणी घालायची गरज पडत नाही, कारण ते एकदम ताजे आणि असं मांसल पानं आहेत ती, त्यात ऑलरेडी पाणी भरपूर असतं. ही भाजी आता आपली तयार झाली आहे. आपण नंतर तिचं आता प्रेझेंटेशन करूया. ह्या भाजीला शास्त्रीय नाव पॅसेला एल्बा असं आहे आणि इंग्लिश नाव मलबार स्पिनिच या नावानेही ओळखली जाते. भाजी आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि कोथिंबिरीने गार्निश करूया. त्याच्याचबरोबर ह्या भाजीचे सूपसुद्धा आरोग्याच्या दृष्टीने फार उपयुक्त आहे. तसेच हिचा आपण कटलेट, थालीपीठं, पराठे, इव्हन मी तर ह्याचा शिरासुद्धा बनवला होता. अशी भाजी की जिला आपण मायाळू ही रानभाजी आहे, तसंच तिला आपण पॅलेसा एल्बा आणि इंग्लिशमध्ये मलबार स्पिनिच असेही म्हणतो. ही अशी औषधी, बहुउपयोगी, पौष्टिक अशी ही रानभाजीची माहिती आज सर्व लोकांना व्हावी या दृष्टीने मी हे केलेली आहे आणि सगळ्यांनीही आरोग्याच्या दृष्टीने एवढी उपयोगी आहे तर जरूर खावी आणि ती अगदी इझिली अव्हेलेबल होते. ह्याच्यापासून भजी ही पावसाळ्यात आपल्याला भजे हे खावेसे वाटतात, त्याची भजीसुद्धा खूपच सुंदर लागतात. तसेच मी ह्याच्यापासून मोदकसुद्धा त्याचा हलवा करून बनवलेले होते. धन्यवाद.